नमस्कार, ACLS टाइममध्ये आपलं सरचं स्वागत आहे. काल वैजापूर येथे कत्तलखान्यासाठी ज्या गायी चालल्या होत्या त्या पोलिसांमार्फत व अजय पाटील साळुंके सामाजिक कार्यकर्ते यांच्यामार्फत ज्या पकडून इकडं गोशाळेला आणलेलं आहे, हाडस पिंपळगाव पोलीस पाटलाच्या गोशाळेमध्ये आपण बघत आहे.
रेणुका माता गोशाळा, रेणुका माता गोशाळा.
रेणुका माता गोशाळा आपण बघत आहे जनावर पण इथं. आणि थोडक्यात जाणून घेऊया अजय पाटील यांची प्रतिक्रिया. सर, काय सांगू इच्छिता?
जय शिवराय, जय गोमाता. या ठिकाणी काल गाई गाई तस्कराकडून या ठिकाणी कत्तलखान्यामध्ये गाई चालल्या होत्या. त्या ठिकाणी आम्हाला जेव्हा या ठिकाणी फोन आला, मुलांग जालिंदर असेल, त्यानंतर संकेत बोर्डे आणि इतरही मुलं त्या ठिकाणी उपस्थित होते की अशी अशी परिस्थिती, गाई चालली म्हणजे त्यांनी गाडी अडवली होती. त्यानंतर या ठिकाणी 112ला फोन करून, मग स्वामी मॅडम यांच्या कार्यालयाला फोन करून, पोलीस स्टेशनला फोन करून तात्काळ या ठिकाणी गाडी त्या ठिकाणी हजर झाली आणि त्यानंतर ती गाडी वैजापूर पोलीस स्टेशन या त्या ठिकाणी गाईसह आणल्या गेली. आणि त्यानंतर रेणुका माता गोशाळा हाडस पिंपळगाव इथं ते आता गाई दाखल ते रात्रीच्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तर या ठिकाणी एकच सांगणं आहे की काही आता मला 2-3 असे फोन झाले की त्यांच्या अनेक लोकांच्या गाई चोरी गेलेल्या आहे आणि मग ते म्हणतात की आमच्याही गाई चोरी गेलेल्या आहे, परंतु ते चोरी गेलेल्या गाई ताबडतोब कापतात आणि त्यामुळे त्या गाई सापडत नाही. म्हणजे आता ह्या पण चोरीच्या गाई आहेत काय, हे या ठिकाणी पोलिसांनी याची सखोल चौकशी केली पाहिजे. आणि दाखले जे असतात ते चुकीचे असतात. आणि गोमाता ही हिंदू धर्माचं या ठिकाणी दैवत असल्यामुळे आणि त्यामुळे ह्या गाईची जी कत्तल चालू आहे ही कुठेतरी थांबली पाहिजे. त्याच्यासाठी कायदा बनवलेला आहे आणि तो कायद्याचं उल्लंघन या ठिकाणी नेहमी नेहमी होत असतं. म्हणून या ठिकाणी या माध्यमातून मी तमाम या ठिकाणी गोरक्षकांना विनंती करेल, सर्वांना आपण संघटित झालं पाहिजे. आणि ज्या ज्या ठिकाणी आणि तसेच या ठिकाणी जे ज्यांना असं वाटतं गोमाता वाचावी अशा सर्व हिंदू धर्मियांना माझी एक विनंती राहील की आपण या ठिकाणी नेहमी सक्रिय राहिलं पाहिजे. किमान तुम्ही जर हे कार्य करू शकत नसाल तर किमान जे कार्य करतात त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. आमच्यासारख्याला कळवलं पाहिजे की इथून गाईची कतलीसाठी गाईची गाडी चालवली, इथं तर तुम्हाला काही शंका आली तर निसंकोचपणे पोलीस स्टेशनला किंवा आमच्यासारख्या सामाजिक चळवळीतील लोकांना फोन केला पाहिजे. म्हणजे अशी गाडी धरून या ठिकाणी पोलिसाच्या माध्यमातून आपण गोशाळेला या ठिकाणी आणू शकतो. तर मी या ठिकाणी या पोलीस पाटलांच्या या ठिकाणी खूप खूप असं अभिनंदन करेल की त्यांनी या ठिकाणी जी गोशाळा या ठिकाणी चालू केली. खऱ्या अर्थानं अशा गायी धरल्याच्या नंतर आमच्या सारख्यालाही चिंता पडते. एवढ्या गायी एक वेळेस 50-60 गायी पकडल्या होत्या, त्यावेळेस सोडाव्या कुठं अशी परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. परंतु पोलीस पाटलांसारखे तसेच अर्जुन महाराज आमच्याकडे कोलीचे अशा अनेक या ठिकाणी गोशाळा आहे आणि त्या गोशाळेमुळे या ठिकाणी खऱ्या अर्थाने ह्या गायी वाचायला आम्हाला पण या ठिकाणी बरं वाटतं. कारण नुसतं वाचून उपयोग नाही, तर त्याचं संगोपन पण झालं पाहिजे आणि ते संगोपन करण्याचं काम आम्ही जरी वाचवायचं काम करीत असलो, आम्ही आणि आमची टीम, तरी देखील या ठिकाणी पोलीस पाटील हे संगोपन करतात. आणि म्हणतात ना जीवदान, म्हणतात ना की वाचवणाऱ्यापेक्षा सांभाळणारा या ठिकाणी श्रेष्ठ असतो. जन्मदात्यापेक्षा या ठिकाणी जो सांभाळतो तो श्रेष्ठ असतो, कारण सांभाळणंही तितकं महत्त्वाचं असतं. आणि म्हणून या ठिकाणी पोलीस पाटलाचं खूप खूप अभिनंदन करेल. अशीच सेवा आपल्या माध्यमातून घडत राहावं. चांगली व्यवस्था या ठिकाणी आहे. आज बघा पोलीस पाटलाची आंघोळ सुद्धा झालेली नाही, कारण आम्ही इथं लवकर आलेलो आहे आणि आम्ही अर्धा घंटा तिकडे थांबलो, म्हणलं आता येतील मग येतील. आम्ही तिथं थांबलो त्यांच्या वस्तीवरती, परंतु ते आले नाही. त्यांची म्हणजे पहिली गोशाळा त्यांना सांगितलं अजय पाटील आलेले, त्यांनी अजय पाटलाच इकडे पाठवून द्या म्हणे. म्हणजे मला एक आनंद वाटला की इतकी तनमन धनाने आणि अशी सेवा कोणी या ठिकाणी करत नाही. म्हणून तुमचे खूप खूप या ठिकाणी अभिनंदन करतो. जेव्हा आमची कधी गरज पडेल तेव्हा आम्ही तुमच्या पाठी खंबीरपणे या ठिकाणी तुम्हाला साथ देण्यासाठी आहे. अशाच आम्ही काही पकडल्याच्या नंतर आपण संगोपन करावं हीच या ठिकाणी विनंती करतो. आणि सर्व परत एकदा सर्व गोरक्षकांना सर्वांना एक विनंती करतो की संघटित व्हा. येणारा काळ अवघड आहे. आता जर आपण बघितलं तर गाई उचलू लागले, येणाऱ्या काळात काय उचलतील याचा कुठलाही भरोसा राहिलेला नाही. कारण अधर्म जर वाढला आणि धर्माचा जर नाश झाला त्या ठिकाणी अधर्मी वृत्तीची संख्या वाढते आणि ती जर थांबवायची असेल तर या ठिकाणी आपल्याला हे सक्रिय होऊन काम करावं लागतं. एवढं सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय शिवराय.
सर, जे काल आरोपी पकडले त्यांच्यावर काय करायला पाहिजे प्रशासन नेमकं?
नाही, आता त्यांच्यावर सर या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि गुन्ह्याच्या माध्यमातून आता त्यांच्या कठोर अशी कारवाई झाली पाहिजे. किमान वर्षे 2 वर्षे त्यांना या ठिकाणी या जसा 302 असेल इतर गोष्टी असतील त्यामध्ये या ठिकाणी जशी जामीन होत नाही तसं या ठिकाणी असाच कठोर कायदा या ठिकाणी केला पाहिजे आणि अजून त्याला म्हणजे जामीन लवकर झाली नाही पाहिजे. नाहीतर काय होतं, 2 दिवसात 3 दिवसात जामीन केले जाते आणि त्याच्यामुळे या ठिकाणी ते सुटतात, परत त्यांची हिमती वाढतात.
यानंतर पोलीस पाटील यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया.
या ठिकाणी एक धर्माचं रक्षण म्हणून आणि एक गोसेवाचं गाईची सेवा घडावी या उद्देशाने मी ही गोशाळा चालू केली आहे. व या ठिकाणी आज माझ्याकडं 50 ते 57 जनावर या ठिकाणी आहे, लहान मोठे. आणि आपण ज्या कतलीसाठी जाणारे जनावर आहेत, जे आमचे गोसेवक गोभक्त जे या ठिकाणी आपल्या जीवाची पर्वा न करता जे प्रशासनाला मदत करून हे कतलीसाठी जाणारे जनावर पकडतात व आमच्या गोशाळेत आणून घालतात, त्याबद्दल त्यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. व आपण या ठिकाणी फक्त जनावरच देऊ नका, तर गोशाळेला आपल्या गोसेवकांना यांनाही मदत करा व या ठिकाणी माझी कोणती सेवा घडते या सेवेसाठी आपलाही काही सहकार्य असू द्या, हीच एक विनंती करतो व थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ACLS जनता की आवाज, मराठवाडा प्रतिनिधी बाळासाहेब सरोदे.